आणि त्याचाच एक भाग म्हणून आज एकाच छताखाली त्याच्यामध्ये PM Svanidhi हा आपला मुख्य घटक आहे. त्याचप्रमाणे बचत गटांच्या महिलांना वेगवेगळे प्रशिक्षण देणे, त्यांचे कर्ज प्रस्ताव मंजूर करणे आणि इतर जे स्वनिधीसाठी सुद्धा जे आपल्याकडे पेंडिंग प्रस्ताव होते त्या प्रस्तावाला सुद्धा आपण आता सँक्शन दिलेले आहे. बऱ्याच वेळेला आमचा आढावा होत असतो आणि त्याच्यामध्ये बँकांच्याकडून आपण बऱ्याच वेळेला फॉलोअप करतो. बँकांचा रिस्पॉन्स देखील खूप चांगला आहे आणि त्यामुळंच आपण गेल्या वर्षी स्वनिधीच्या प्रपोजलमध्ये देशामध्ये एक नंबर होतो आणि त्याच्यामुळंच त्याचप्रमाणे आपल्याला अधिक चांगलं काम करून या वर्षी देखील आपल्याला चांगलं काम करायचं आहे. फक्त माझी सर्वांना विनंती आहे की आता आपलं रिस्ट्रक्चरिंग झालेलं आहे स्वनिधीचं. सुरुवातीला जे होते आता ते 10चं 15,000 झालेलं आहे. 20,000 रुपये जे मिळतात दुसऱ्या टप्प्यामध्ये त्याचं 25,000 आणि तिसरा टप्पा जो 50,000चा आहे तो मात्र सेमच आहे. परंतु हे करताना बऱ्याच वेळेला परतफेड होणं हे खूप गरजेचं आहे. म्हणजे काय होतं की ज्यावेळेला आपण एक नंबर राहतो त्यावेळेला साहजिकच आपल्याला अधिक चांगलं काम करण्याची प्रेरणा मिळत असते. परंतु जे आपण कर्ज पूर्वी घेतलेलं आहे त्याची जर वेळेवर परतफेड झाली तर आपल्या सर्वांना जे जे आपले इतर जे ज्यांना अजून लाभ मिळाले नाही त्यांना लाभ मिळवून देण्यासाठी बँकांना आपल्याला सांगता येतं की पूर्वीच्या कर्जाचं आपण चांगली परतफेड केलेली आहे, त्यामुळे आपल्याला नवीन कर्ज आहे किंवा हे ते आपल्याला तुम्ही द्या, असं आपल्याला बँकांना चांगलं आव्हान करता येतं. प्रसंगी आपल्याला त्यांना ठणकावून सांगता येतं. त्यामुळे माझी विनंती सर्वांनाही आहे की हा फक्त एक छोटं काहीतरी रक्कम मिळणार आहे आणि ती खर्चून जाणार आहे ह्या अपेक्षेनं न बघता ती जी रक्कम करणार आहे त्याच्यातून तुमची व्यवसाय वृद्धी कशी होईल हे तुम्ही बघणं गरजेचं आहे. आणि या व्यवसायाच्या माध्यमातून कर्ज परतफेड व्हायला.